My name is Dilip Anna Hegde, गाव आवळाई, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. Dear President, respect teachers, brothers and sisters, I am going to tell you something about our 38 Independent Day. You must listen carefully. All of us know that India is our country and there live all people. Munad National Pandit Nehru long justice fight for Victoria. India Mr. Gandhi started the movement of the challenge of Bharat Chhodo. Ingraj Hatao Mand our country became Union Jack them down. आता मराठीमध्ये मी दोन शब्द बोलतो. ज्या आमदार सुहास बाबर भैया व अध्यक्ष तानाजी पाटील यांनी मला उमेदवारी दिली. मी मागासवर्गीय घरातला आहे, मी तृतीय पंथी आहे. आमच्या लोकाला नेहमी आम्हाला समाज कमी लेखत असतो, आम्हाला स्थान देत नसते. त्यांनी मला पाठिंबा दिला. तसेच ही पंचायत समिती लढवण्यासाठी माझ्या गावातील जनतेने, संतोषराव हेगडे या सर्व जनतेने माझ्यासाठी गंभीर माझ्या पाठीमागे उभे राहिले आणि मी पंचायत समिती लढवली. ज्यातून ते असेल ते समाजाचं मी सोनं करीन, एवढंच बोलून मी.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.